तुमच्याकडे प्रोग्राम मी ठरवलेलं माझी शाळा, मी लहान आता मोठ्या शाळेत आलोय, इथे शिकलोय आणि इथूनच पुढे होऊन मोठं होऊन पुढे गेलो आणि मग मुख्याध्यापक बनलो. आणि म्हणून मला माझ्या मातीची, माझ्या शाळेची, माझ्या गावाची मला जाण आहे. आणि म्हणून मी ठरवलेलं आहे की या शाळेसाठी जेवढं करता येईल तेवढं मी करेन.
पूर्वी.
आणि त्याचा आपण पंच्याहत्तर टक्के भाग केला सुद्धा. आणि आणखी दोन वस्तू राहिलेल्या आहेत, म्हणजे ते म्हणजे तुम्हाला दप्तर द्यायचं आणि चप्पल, त्याचा सुद्धा प्रस्ताव मी एका दुसऱ्या माणसाकडे पाठवलेला आहे. आणि तुमचा आशीर्वाद असेल, गावाचा असेल, शिक्षकांचा असेल, तर त्याही वस्तू आपल्याला या दहा पंधरा दिवसात मिळतील. तर त्याला कारण काय की चांगलं कामाला कधी अडथळा येत नाही आणि सगळ्यांचा अनुभव आहे आणि आपण चांगलं करतो. कारण मी माझ्याकडे कधी पैसे सांगतो, तो पुन्हा सांगतोय ना की कधी पैसे मी हात घालतच नाही. डायरेक्ट ही वस्तू तो माणूस जो दुकान त्याच्याकडे संपर्क साधायचा, त्याचं पे तिथे गुगल पे करायचं, त्यालाच पैसे टाकायचा. कारण ते तेवढे जर शंभर टक्के ती लोक जर विश्वासाने काम करतात माझ्या, तर मी रुपया कशाला घेऊ, मला गरज पण नाही. मला देवाने परमेश्वराने खूप काही दिलेलं आहे आणि मी आहे त्याच्यामध्ये खूप आनंद आणि सुखी आहे. माझा परिवार एकदम सुखी आणि आनंदात आहे. आणि म्हणून मी कधी पैसे, बाबा हा माणूस इकडनं आणतो मग तिथून दोन पैसे घेतो का, आज पण आणि पुढच्या आयुष्यामध्ये पण घेणार नाही. जेवढं माझ्यात होईल तेवढं आपल्या शाळेसाठी, कारण गावाची पण सेवा करणे ही खूप महत्वाची असते. आणि म्हणून त्या दृष्टीने आपण बघा इथे विजयभाई संघवी आहे, त्यांनी मग मागच्या वेळेला मला खरं मी तिथून मी माझ्या लोकांना संपर्क आला की प्रत्येक गोष्ट मी गणेश मिळवलेली आहे, टीव्ही मिळवल्या आहेत, वह्या मिळवल्या आहेत. आता मी इकडे याच्या अगोदर येताना मी माझी इच्छा व्यक्त केली का आता जाता जाता मला त्या विजयभाईंना सांगितलं, आता माझी मी रिटायरमेंटला आलोय, त्यांना मी मार्चमध्ये त्यांना फोन केला की जाता जाता मला मुलांना माझा गणवेश द्या. कुठला गणवेश? स्पोर्टचा घेतला आणि त्यांनी ते मान्य केलं. एक लाख रुपयाचे ड्रेस त्यांनी मला गेल्या वर्षी म्हणजे जूनमध्ये, सॉरी एप्रिलमध्ये मला त्यांनी वाटप केले. आणि त्यांच्याशी मी संपर्क साधला की माझी शाळा इथेशी आहे आणि माझ्या गावासाठी तुम्हाला कार्य करायचं आहे, तर का नाही तुम्ही सर काय पाहिजे बोला. आणि त्यानंतर मी सांगितलं का अगोदर आपण वह्या वाटप केल्या, त्यानंतर पुन्हा संपूर्ण वही वही पेन, पेन्सिल, कंपास पेटी, रंगपेटी तुम्हाला दिली. आता तुम्हाला छत्री नव्हती, आता पाऊस कमी झालाय, परंतु पुढल्या वर्षी आपण वापरू शकतो. एकाच कलरची छत्रीमध्ये पूर्ण इकडे तिकडे व्हायला नको. आणि म्हणून आपण या ठिकाणी एकशे तीस मुलांसाठी छत्र्या मागितल्या. पण त्याच्या मागचा माझा कारण मी तुम्हाला पहिल्याच याला सांगितलं. मी काय सांगितलं, जेवढी मुलं उपस्थित राहतील, कारण माझा उद्देश काय, मी त्या शिक्षण क्षेत्रातून गेलेलो आहे, त्या कारण मुलं घेतात आणि घरी राहतात. माझा एकच उद्देश आहे की मी जेव्हा गणेशपुरीला गेलो, लोहट्याला गेलो, मी टाकले व्हॉट्सअपवर, तिथे अशी मुलं म्हणजे दहा तेव्हा, त्यानंतर मी गेल्यानंतर माझ्या शिक्षणाचं ते काम करत गेलो आणि एवढी मुलं वाढली की ठाणा इकड तिकडची मुलं तिथे शिक्षण घ्यायला लागली. आणि तोच माझा आता बघा त्या पंधरा ऑगस्ट त्यांनी माझा भव्य सत्कार केला. विचार मी त्या गावामध्ये अडतीस वर्षापूर्वी होतो, पण त्या अडतीस वर्षापूर्वी असल्या तरी त्यांनी जाणीव ठेवली की या सरांच्या मुलं तिथे मुलं पी एस आहेत, डॉक्टर आहेत, शिक्षक आहेत, खूप नोकरी लागली. त्यांनी का ते मान्य पण केलं की सर तुम्ही नसत्या गावात आले ना, कारण तो भाग एकदम ग्रामीण शहरातला माहिती आहे.
कारण ते इथले ते स्थानिक आहेत, हे इथले आहेत. प्रितेश थोडासा एक कोणत्या वृत्तीला माणूस असल्यामुळे त्याला कदाचित तिकडचं भागाचे माहीत नाही, कारण तो इथला स्थानिक माणूस आहे, लहानाचा मोठा इथेच जन्म त्याचा झालेला आहे, हे मला माहिती आहे, कारण मी पण इथलाच आहे, त्याच्यामुळे सगळी स्टोरी माहिती आहे. परंतु त्या मुलाने त्याचा उल्लेख केला की नाही सर, तुमच्यामुळे आम्ही शिकलो, आज तर आम्ही असे भरकटत असतो. म्हणजे बघा, काम म्हणजे तुम्हाला मी देण्याचं कारण काय, आपल्यापर्यंत इथे असे कोण पोहोचत नव्हते. हे देण्याचं कारण की तुम्हाला तुम्ही शिक्षण घ्यावं, तुम्हाला कुठेही शिक्षणामध्ये कमतरता यायला नको, वही नाही. कारण मी ज्या परिस्थिती सांगितलं सरांनी की आम्ही लहानाचे मोठे या गावात होतो, त्याच्या परिस्थिती अशी होती की शिक्षणाला पैसे नाही, वही घेऊ शकत नाही, पाट्यावर पाटी होती, पाटी पाटी घ्यायला सुद्धा पैसे नसायचे, ती दगडाची पाटी असायची, पेन्सिल नसायची, छोटी पेन्सिल असायची. इतक्या परिस्थितीत आम्ही घर गेलो आणि म्हणून त्याची जाणीव देऊन की तुम्हाला कुठेही कमतरता पडू नये म्हणून तुम्हाला सगळं देण्याचं मी ठरवलेलं आहे. म्हणजे मी जरी नाही दिलं तरी मी कुठून तरी मिळवतो आणि ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचत करीन. अशा प्रकारे या ठिकाणी आपण हे करू. आणि एक दोन मिनिटं त्याच्या खालचे नाव बघा, रोहित भाई, त्या रोहित भाईचा याच्यामध्ये हात आहे, कारण हा मुख्य मनुष्य आहे. त्यांना मी एक गोष्ट सांगितली आणि तेरा तारखेला त्या मी या ठिकाणी नुसत्या वह्या वाटप केलं भावे सरांकडनं एअरपोर्टवाल्यांचं आहे लक्षात तुमच्या. आणि तिथेच मला एक कॉल आला, कॉल आला, मी बघितलं, मी काहीतरी मिस कॉल होता. नंतर मी कार्यक्रम संपला बघितल्यानंतर ज्या रोहित भाईनी आपल्याला काय दिलं होतं हे सगळं देतात आणि पुढेही देणार आहेत तुम्हाला. त्याने आज सकाळी मला त्यांचा फोन आला, सर मी त्यांना सांगितलं की त्यांची मिसेस त्या तेरा तारखेला एक्सपायर झाली आणि मला त्यांचा फोन आला. बघा मुंबईला ते करोडपती माणसं आहेत, आपल्या छोट्या माणसं आपण त्यासमोर काहीच नाही, परंतु प्रेम खूप महत्वाचं. नात्या गोत्यापेक्षा रक्ताची नातीपेक्षा पण मित्रत्व खूप आहे. आणि ते इतके झालं बघा, प्रत्येकाला नुसतं मी सांगितलं तर त्या माणसाने आज मीडियाला ती ही टाकून दिली. बघा म्हणजे किती प्रेम आहे त्यांचा. माझा माझ्याकडे नंबर होता त्यांच्याकडे, मी ते असाच सर फोन केला, फोन केला तर असा तर त्याने मान्य केला. आज कामात असताना सुद्धा शरद पवार वाढायला गेलेला आणि यांचा सगळ्यांचा एकत्र दादांचं मला माहित होतं ते इथे मिळू शकतात.